आज Vodafone Idea म्हणजेच व्ही आयच्या शेअरमध्ये अ, तेजी पाहायला मिळाली. ते आपण थोडक्यात पण सविस्तर समजून घेऊया. अलीकडे व्ही आयचा शेअर तीन पर्सेंटपेक्षा जास्त वाढून नव्या फिफ्टी टू हायला पोहोचला. या तेजीमागचं मुख्य कारण म्हणजे एक महत्वाची रिपोर्ट. त्या रिपोर्टनुसार भारत सरकार वोडाफोन आयडियाला मोठा दिलासा देण्याच्या तयारीत आहे. व्ही आयवर सध्या सुमारे त्र्याऐंशी हजार कोटींपेक्षा जास्त एजीआर ड्यूज बाकी आहेत. तर आता एजीआर म्हणजे काय? एजीआर म्हणजे ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू, म्हणजेच टेलिकॉम कंपन्यांनी त्याच्या उत्पन्नावरती सरकारला भरायचे लायसन्स फी आणि स्पेक्ट्रम चार्जेस. रिपोर्टमध्ये असे सांगितलं जाते की सरकार व्ही ला चार ते पाच वर्षाचा इंटरेस्ट फ्री Moratorium देऊ शकते. आता Moratorium म्हणजे काय? काही काळासाठी पैसे भरण्याची मुभा. इंटरेस्ट फ्री म्हणजे या काळात कोणतंही व्याज लागणार नाही. याचा फायदा काय होईल? व्ही वरचा तात्काळ कॅश फ्लो प्रेशर कमी होईल. कंपनीला बिझनेस चालवण्यासाठी, नेटवर्क मेंटेन करण्यासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी वेळ मिळेल. आणि नेमकी मार्केटने ही बातमी पॉझिटिव्ह घेतली, कारण यामुळे व्ही आयच्या सर्व्हायवल चान्सेस वाढतात असं वाटतंय. म्हणून शॉर्ट टर्म मध्ये शेअरमध्ये तेजी दिसून आली. पण इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ही बातमी अजून ऑफिशियल घोषणा नाही, फक्त रिपोर्ट बेस्ड एक्सपेक्टेशन आहे. Vodafone Idea अजूनही हेवी डेप्ट, सबस्क्रायबर लॉस आणि प्रॉफिटेबिलिटी इश्यू अशा अनेक अडचणींमध्ये आहे. त्यामुळे ही तेजी न्यूज बेस्ड आणि शॉर्ट टर्म असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मार्केटमध्ये कायम लक्षात ठेवा, न्यूजवर एक्साइटमेंट येते, पण लॉंग टर्म डिसिशन फॅक्टवर वरती घ्यावे लागतात. आणि शेवटी एक महत्वाची गोष्ट, ही सर्व माहिती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. ही कोणतेही बाय, सेल किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवाइस नाही.